धुळ्यात न्यू सबसिडीअरी पोलीस कॅन्टीनचे महानिरीक्षक दिघावकर यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे पोलीस दलाच्या पोलीस वेलफेअर अंतर्गत न्यू सबसिडीअरी पोलीस कॅन्टीनचे आज नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सवलतींच्या दरात दर्जेदार वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्य तसेच किराणा माल उपलब्ध करून देण्यासाठी ही कॅन्टीन उपयोगी ठरणार असून दिवाळीच्या एक महिन्यात 43 लाख रुपयांचा माल या कॅन्टीनच्या माध्यमातून विकला गेला आहे. यावेळेस पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांचे काम कौतुकास्पद असल्याचे महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी सांगितले. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयात पोलीस वेलफेअर कॅन्टीन सुरू होती, मात्र त्याचा लाभ हव्या त्या प्रमाणात पोलीस कर्मचाऱ्यांना मिळत नव्हता. मात्र पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांनी या पोलीस कॅन्टीनचे पुनर्जीवन केले. तेथे विविध नामांकित कंपनींची उत्पादने शासनाच्या माध्यमातून सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आली. त्यातून पोलीस कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांना आर्थिक बचत करणे शक्य झाले आहे. कॅन्टीनच्या जागेत वाढ करून न्यू सबसिडीअरी पोलीस कॅन्टीन असे नामकरण करण्यात आले. याच कॅन्टीनमध्ये औपचारिकरित्या उद्घाटन आज नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी, प्रभारी उपअधीक्षक कुबेर चौरे, पोलीस निरीक्षक शिवाजी राठोड, नितीन देशमुख, योगेश राजगुरे, हेमंत पाटील, सतीश गोराडे, दुर्गेश तिवारी आदी सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
न्यू सबसिडी कॅन्टीनचं आज उद्घाटन झालेलं आहे. ही कॅन्टीन अस्तित्वात होती, परंतु त्याचा टर्नओव्हर फार कमी प्रमाणात होता. पोलीस अधीक्षक श्री पंडित यांनी पूर्णपणे पुनरुज्जीवन केलेलं आहे सदर सबसिडरी कॅन्टीनचं. आणि सांगायला आनंद वाटतो की दिवाळीच्या वेळेस एक महिन्यात 43 लाख रुपयाचा माल इथं विकला गेला आहे. आता मी चौकशी केली विविध मालाची, तर जो सोनीचा TV 95,000ला मिळतो, त्या सोनी TVची किंमत इथं 65,000 आहे. म्हणजे जवळपास 35%, 35% डिस्काउंटने उच्च प्रतीचा माल कंपनीकडनं पोलीस जवानांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी दिला जातो. आणि सदर कॅन्टीनचं पुढच्या भावी काळातसुद्धा एक्सपॅन्शन प्लॅन आहे, ग्रोसरी आयटम ठेवण्याचा विचार आहे. पोलीस अधीक्षक धुळे श्री पंडित वेगवेगळ्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर कंपनीशी चर्चा करत आहेत. आणि जर फोर व्हीलर कंपनी आणि टू व्हीलर कंपनीने मान्यता दिली तर पोलीस जवानांना, अधिकाऱ्यांना टू व्हीलर आणि फोर व्हीलर 10 ते 15% कमी किमतीत मिळू शकते. मी पोलीस अधीक्षक आणि सर्व धुळे जिल्ह्याच्या पोलीस जवानांचं मी अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे आणि एकदम दर्जेदार सेवा ते देत आहेत. आणि ॲडिडास असेल, रिबॉक असेल, अशा कंपनीचे सुद्धा उत्पादनं त्यांनी ठेवलेली आहेत आणि जवळपास 25 ते 30% कमी किमतीत हे सर्व उत्पादक, दर्जेदार उत्पादनं, मल्टीनॅशनल कंपनीची उत्पादनं आमच्या पोलीस जवान आणि अधिकाऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. कॅन्टीनचं नूतनीकरण झालेलं आहे, कॅन्टीनचं विस्तारीकरण झालेलं आहे आणि भावी विस्तारीकरण आणि नवीन योजनेला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.